नमस्कार, मी संदीप जगताप आणि आपण पाहत आहात bhimprahar news marathi. आकारी पीडित शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काच्या जमिनी परत देण्याच्या आश्वासनाला वर्ष उलटून गेले असले तरी प्रत्यक्षात मात्र शासनाकडून कोणतीही कार्यवाही झालेली नाही. उलट या जमिनी धनदांडग्या उद्योजकांना देण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा गंभीर आरोप शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट ajit kale यांनी केला आहे. काल झालेल्या आकारी पडीत शेतकऱ्यांच्या बैठकीत त्यांनी स्पष्ट शब्दात इशारा देत सांगितले की जर तातडीने शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी परत दिल्या नाहीत तर आरपारची लढाई लढावी लागेल. यावेळी प्रांत अधिकारी किरण सावंत पाटील यांना निवेदन देण्यात आले. शासनाच्या 23 जानेवारी 2026च्या निर्णयानुसार हरेगाव मळ्यातील तब्बल 4000 एकर जमीन खासगी कंपनीला देण्याचा प्रस्ताव असल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप आहे. शेतकऱ्यांनी 4 टप्प्यात आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतला असून शेवटच्या टप्प्यात कब्जा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. ही लढाई थांबणार नाही असा निर्धार शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे.